नमस्कार प्रेक्षक, आज आपल्या समवेत आहेत जागतिक कीर्तीचे चित्रकार सचिन जुवाटकर सर, ज्यांनी आत्ता नुकतंच अयोध्येमध्ये जे रामलल्लाची मूर्ती साकारली गेली त्या मूर्तीमध्ये त्यांचाही एक छोटा खारीचा वाटा आहे. असे जागतिक कीर्तीचे चित्रकार सचिन जुवाटकर आज आपल्या समवेत आहेत. त्यांनी अगदी मोठमोठे चित्रकट चित्रपटातले जे अभिनेते असतील किंवा राजकीय लोक क्षेत्रातील जे मोठमोठे नेते असतील यांच्यापासून तर अगदी लहान लोकांपर्यंत त्यांची मैत्री आहे आणि अतिशय दर्जेदार त्यांचे चित्र असतात. त्यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, आत्ता अगोदरचे तर खूप तुमचे शो झाले, आत्ताचा जो शो तुमचा आहे तो केव्हा आहे आणि कशा प्रकारचे चित्र असतील त्यात?
खरं म्हणजे मी खरं आपल्या चॅनलचे आणि आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. रोहितजी माझे खूप जुने मित्र आहेत, त्यामुळे त्यांना आमंत्रण देणं हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं होतं, कारण माझ्या प्रत्येक प्रदर्शनासाठीचा राहुल आणि रोहितजी माझ्या अवि अविभाज्य भाग आहेत. माझं प्रदर्शन येत्या नऊ एप्रिल ते पंधरा एप्रिल नेहरू सेंटर मुंबई वरळी येथे आहे आणि तिथे आपण पंधरा पेंटिंग्ज नवीन ठेवतो आहोत. याच्यामध्ये विशेषता अशी आहे की पाच पेंटिंग ह्या जागतिक दर्जाचा प्रयोग आहे. तुम्हाला काचेवर वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं काम पाहायला मिळणार आहे. काही नऊ फुटाचे पेंटिंग्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. अंतरंगी रंगलेले हा या चित्राचा सब्जेक्ट आहे, विषय आहे. गेली कित्येक वर्ष मनामध्ये काही रेंगाळलेले विषय होते, काही आर्थिक अडचणींमुळे, काही आणखीन काही अडचणींमुळे ते हळूहळू थांबत काम होत आलेलं आणि ते मांडण्याची एक सुवर्ण संधी आपल्या रसिक बाबा मायबापांसमोर माझ्याकडे आता आली आणि ते या योगाने मी ते समोर मांडतोय. या चित्रांमध्ये तुम्हाला सोन्याचं काम मिळेल किंवा याची अष्टगंध आहे, रक्तचंदन आहे, काळी हळद आहे, असे बरेच धातू वापरलेले आहेत किंवा ते उगाळून समंत्रक करून वापरलेले आहेत. आता या चित्रांमध्ये वापरलेले रंग हे तुम्हाला इतर रंगांपेक्षा खूप वेगळे दिसणार आहेत, त्यांचा ग्लो वेगळा दिसणार, कारण हे रंगसुद्धा मी माझे बनवलेले आहेत, माझं स्वतःचं पिगमेंट मी डेव्हलप केलेलं आहे. इव्हन माझ्या चित्रांसाठी जी फ्रेम्स लागणार होत्या त्या इतर कुठे मिळतील की नाही मिळतील याच्याबद्दल मला शंका होती, त्यामुळे मी त्या फ्रेमसुद्धा मी माझ्या स्वतः बनवलेल्या आहेत. शिवाय या प्रदर्शनामध्ये लोकाग्रहास्तव माझे नऊ फुटाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मोठं पेंटिंग आपण प्रदर्शनासाठी मांडतोय. त्याच्यामध्ये मा या प्रदर्शनामध्ये शिवाय अयोध्येमधल्या जे काही चार ड्रॉइंग समोर आणली होती त्याच्यामधला मी एक आहे. संपूर्ण हिंदुस्थानातून चार ड्रॉइंग निवडली गेली होती रामललाच्या मूर्तीसाठी, तर त्याचं माझं प्रिंट आणि त्याचं ओरिजिनल पेंटिंग हे सुद्धा मी तिथे प्रदर्शनामध्ये मांडतोय. तर माझा आज तुम्हाला सगळ्यांना आग्रह आहे की आपण खरोखर सगळ्यांनी यावे आणि मला प्रोत्साहन द्यावं.
ह्या चित्र ह्या सगळ्या चित्रांमधली एक चित्र पाहिलं मी जे तुम्ही शूट केलं गाया, त्याच्यात काय म्हणजे काचेवरती ते बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते शूट करताना ते गायांचं कसं म्हणजे काय ते
हो हो मी चित्र एक आध्यात्मिक उपासना म्हणून सगळ्यांसमोर मांडत आलोय रोहितजी, आणि म्हणजे तुमच्या चॅनलच्या ऑडियन्सना मला खरोखर पुन्हा एकदा सांगावंसं की मला आनंद होतो की एखादी कलाकृती घडत असताना आम्ही मात्र माध्यम असतो, पण आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि भगवंताचे आशीर्वाद त्या मागे असतात. ही कलाकृती घडून क पूर्ण झाल्यानंतर त्याचं जेव्हा फोटोशूट करण्याची वेळ आली ती ही वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे फक्त इंडोर शूट करून त्याची इमेज महत्त्वाची नव्हती, त्याचा व्हिडिओ बनणं सुद्धा गरजेचं होतं. त्याच्यासाठी मी बदलापूरला राहतो. बदलापूरमध्ये कोंडेश्वर नावाचं एक टूर टुरिस्ट स्पॉट आहे, तिकडे मी त्या आउटडोअरला शूटिंगला घेऊन गेलो. आमचा क्रू होता सात आठ जणांचा. आपण शूट करताना त्या एवढ्या उंचावर डोंगरावर गायी सहसा तिथे येत नाहीत, कधी फार रेअर दिसतात. पण ही शूट करताना योगायोग काय असा जुळून आला अलौकिक की त्या गायी तिथे आल्या कृष्णाच्या पेंटिंगच्या अवतीभोवती. लिटरली एक तर प्रदक्षिणा पूर्णच त्यांनी केली. नंतर मी माणूस म्हणून मी स्वतः घाबरलो, कारण त्या इतक्या मस्ती करायला लागल्या की पेंटिंगला धक्का नको लागायला, म्हणून मी त्यांना सगळ्यांना बाजूला सारलं. पण ती कलाकृती घडताना त्या गायींची प्रदक्षिणा झाली त्या प्रभू कृष्णाभोवती. दिव्य कृष्ण म्हणून मी ते चित्र साकारलेलं आहे. आणि त्या चित्राची महती अशी की त्याच्यामध्ये पारा वापरला आहे, सोनं वापरलेलं आहे. तुम्ही बघाल तुम्हाला असं फील येईल की ते प्रत्यक्ष प्रभू तुमच्या समोर तुमच्या घरात आहेत, किंवा जिथे ते चित्र लागेल तिथे तुम्हाला फील येईल की तुम्ही त्याच्या अवतीभोवती तुमच्या समोर तो प्रगट झालेला आहे. असं ते चित्र आहे.
त्या चित्राच्या ह्याचे मॉडेलिंग म्हणून कोणाला वापरलं
त्या चित्राचं मॉडेल म्हणून मी राहुल खरगे, माझ्या मित्राचे चिरंजीव आहेत, त्यांना मी वापरलेलं. त्यांनी खूप खूप मला म्हणजे त्यातली तीन चार चित्र ही राहुलकडूनच केलेलं आहे. राहुलने घेतलेली मेहनत, त्याचे बॉडी मेंटेन करणे, आणि मुळातच राहुल हा इतका पोलाईट माणूस आहे ना, त्याच्याबरोबर काम करताना मला जो कम्फर्टेबल फील जो होता, तेवढे सात तास तो माणूस प्रवास करून आलेला असल्यानंतर सुद्धा सात तास त्याने शूट केलेलं आहे. राहुलच्या मी या चार पाच पेंटिंगच नाहीत, मला वाटतं मी अकरा पेंटिंग्स केलेल्या आहेत महा अगोदरच्या प्रदर्शनातल्या सुद्धा, ज्या सगळीकडे वाखाणल्या गेलेल्या आहेत.
अगोदरची?
त्यामुळे राहुल या पेंटिंगसाठी मॉडेल होता.
आणि ह्या सगळ्या पेंटिंगसाठी तुम्ही जे प्रदर्शन म्हणता ते प्रमुख पाहुणे कोण कोण उपस्थित राहणार आहेत?
अनेक मान्यवरांचा खूप आशीर्वाद राहिलेलाच आहे. अभिनेते आपले मिलिंद गवळी, ज्यांचा अनिरुद्ध म्हणून आई कुठे काय करते मधलं कॅरेक्टर सध्या गाजत आहे, पण मिलिंद गवळी साहेब उद्घाटना दिवशी आहेत, भरत दाभोळकर साहेब आहेत, अरुण म्हात्रे साहेब आहेत. ही म्हणजे खूप जुनी जुनी माणसं सोबत आहेत. सयाजी शिंदे असणार आहे, हां, विजू माने असणार, जे माझ्या गॅलरीचा किंवा माझ्यासाठीचा आधारस्तंभ असलेले द दिग्दर्शक, अभिनेते, कवी विजू माने, कुशल बद्रिके आणि अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. कारण यांच्याशिवाय कलावंत नसतो, आपल्या सर्वांशिवाय कलावंत नसतो. तसे हे माझे खूप महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत.
प्रेक्षक हो, अडथळ्याशिवाय कुठलीही कलाकृती चांगली होत नाही. ही जे आता प्रदर्शन होतं याच्या पाठीमागं अपार मेहनत आहे. मध्यंतरीच्या काळात त्यांच्या आईचा आजारपण असो की इतर काही गोष्टींना त्यांना खूप सामना, कठीण परिस्थितीत सामना करावा लागला. परंतु या सगळ्या खडतर प्रवासानंतर हे जे चित्र प्रदर्शन आहे हे त्या एप्रिल महिन्यामध्ये मुंबई या ठिकाणी होतं आहे. त्या त्या प्रदर्शनासाठी तुम्ही सर्वांनी, हा मी तर येणारच आहे, तुम्ही सर्वांनी त्या प्रदर्शनासाठी यावं अशी आमच्या चॅनलच्या तर्फे आणि सचिन जुवाटकर सरांच्यातर्फे सर्वांना नम्र विनंती आहे.